खुराक आणि जन्माची भाकरी दिली तुम्ही आज. असा बबलू नरळे लढतोय, हात वरती करताना सराव करतोय पिंपरीला. कांतारा बाबा तरंगेचा पट्टा येतो आणि त्याचा प्रतिस्पर्धी नाव काय तुझं?
मनीष बनगर.
मनीष बनगर.
नाही नाही, इकडं अलीकडं मनीष बनगरची कुस्ती लागली आहे सूरज धायगुडे बरोबर. आखीव आणि रेखीव तब्येतीचं पोरगा, स्टार ट्रॅव्हल्स वरती त्याचे वडील मॅनेजर म्हणून काम करतात, मुंबईला राहतात, पण पोरगा वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडीला.
रणजित राजवाने त्याचं नाव.
असा मनीष बनगर फार देखणी तब्येत लाभला.
सैदापूरला आहे का?
वैभव लाभता असेल.
हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, शिव छत्रपती पुरस्काराचे मानकरी अभिजित कटकेचा पट्टा येतो. गाव त्याचं शिंदेवाडी. याचे वडील नामदेव खोत एक फौज आहे. कुस्ती चालू करा पंच, चालू करा ते.
एक इथे व्यासपीठावर समोरली खाली बसा, इथली इथली बसा, खाली बसा. आपल्या पाठीमागं चांगली सोन्यासारखी माणसं कुस्ती बघतात.
आत्ताच बसवा, परत फायनलचा राऊंड चालू होणार आहे.
हे पहा, समोर शूटिंग काढणारे, शूटिंग काढणारे जरा इकडे या.
सर, तुम्ही आत्ताच ती मंडळी सर्व बसवून घ्या.
इकडे या, आम्हाला दिसत
परत
जरा इकडे या, या साईडला जरा.
ओ, मनीष बनगर, टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. याच मातीतला सलताना मनीष बनगर संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झाला आणि सरपंच साहेब
अभय जगताप भैयांचा पट्टा, कांतारा बाबा तरंगेचा पट्टा आहे. लढाई लागलेला आहे नरळे पैलवान.
मनीष बनगर
विनायक कडवा, ताबडतोब आपण मैदानात यायचं आहे.
स्पर्धा पार पडली आणि या पोरानं मानाची गदा खांद्यावरती घेतली. तो महाराष्ट्र चॅम्पियन आहे. इंटरनॅशनल प्रधान शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेव भटरेचा पट्टा आणि त्याला मानाची गदा त्याच्या खांद्यावरती दिली जाते. आदरणीय दादांच्या शुभ हस्ते.
मल्ला हिंद केसरी श्रीपती खंचनाळे, रसूल हनीफ, मोहम्मद हनीफ यांचे पट्टे हात येतात.
सर.
हा.
पवार सर, मैदानाची शिस्त राहिली पाहिजे. ही लोक खाली बसवा सगळी.
ही समोरची विनंती आहे. उदय दादा, उदय जगताप साहेब बसवून घ्या जरा.
थोडं दत्ता गोरळच्या जवळ असणारी थोडं पाठीमागे सरा तिथली, आता बसून घ्या थोडं. ऐका, बसात मैदान आलंय, थोडं खाली बसून घ्या.
सर, गोरख सरक आलेले आहेत महाराष्ट्र केसरी, त्यांचं तुम्ही नाव पुकारा.
गोरख सरक, 1998 सालचे महाराष्ट्र केसरी.
गोरख सरक. पंकज जगताप यांच्या वतीनं मनीष बनगरला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
आला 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 आला.
यांनी
या भारत देशाचा एक नंबर एकचा पैलवान महेंद्र गायकवाड.
दादा महेंद्र गायकवाड आला.
माझं ऐका तुम्ही दोघं बी ऐका. तुमची शर्यत चांगली, एका एकाने बोला की. तुम्ही कशाला शर्यत लावता? इकडं काय कळतंय का तुम्ही काय म्हणताय ती?
महेंद्र गायकवाड.
एकाच झालं का एकाने बोला, एकाच झालं का एकाने
एक नंबरचा पैलवान महेंद्र गायकवाड आत येतोय. उप महाराष्ट्र केसरी आहे, जागतिक विजेता आहे आणि उप महाराष्ट्र केसरी आहे आणि सोन्याची गदा या पैलवानाला मिळवून घेतली होती आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाला. टाळ्याच्या स्वागत करा महेंद्र गायकवाड एक नंबरचा पैलवानचा.
विनायक विनायक बिरवाड आतमध्ये या.
विनायक सर महाराष्ट्र केसरी सातारा जिल्ह्याला तिसरी मानाची गदा मिळवून देणार आहे. पण मानाची टायटल गदा घेतली आणि सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातला शिर्शीचा पलवान महेंद्र गायकवाड आकड्यावरती फिरायला लागलेला उपमहाराष्ट्र केसरी सोन्याच्या गदेचा मानकरी.
प्रशांत शिंदे, संग्राम पाटील, सुदर्शन कोतकर, महारुद्र काळे, संदीप मोठे, तुषार डुबे. चला लवकर आता.
हो.
गणेश तुमकुरे, शुभम
महेंद्र हात वरती करा, टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा.
महेंद्र गायकवाडचं टाळ्याच्या गजरामध्ये हात वरती करून स्वागत करूया महेंद्र गायकवाडचं.
कमी करा.
अमोल नरळे, अविनाश पाटील.
2023 कोथरूडचं अधिवेशन गाजवलं याच महेंद्रनं.
चला आता फोटो ते.
असे.